हॅलो,
हा बोला ना.
काय हो जाना भाऊजी फोन उचले ना?
काही नाही, थोडं कामात होतो, बोला ना.
या ना घरी.
या ना घरी.
हम्म.
काय बोलता वहिनी?
अहो थोडं काम होतं तुमच्याकडे.
काम होतं का?
हा, हे घरी नाही ना, हे शिरप्या संग लग्नाला गेले, तुम्ही नाही गेले का?
नाही.
बरं आहे बाई तुमचं, तुम्ही कुठं जात नाही बायकोला सोडून.
मग काय करताय रिकामे काम करून?
मानावर तर सारखं कुठं कारणाला जाय, कुठं लग्नाला जाय, कुठं घरभरणीला जाय.
त्याला प्या दारू लागते म्हणून पळत ती.
हा तीच भानगडी बेवड्याच आहे ती.
मग दारूसाठी जाते ती, त्याला काय लागणार सांग, काय घेणं देणं नाही.
बरं या ना मग.
बर, काय आणायचं होतं का?
हम्म. नाही हो, फक्त तुम्हीच या.
हा का, भेटायला बोलवलं का?
कसं या आपण या.
बर.
हा लवकर या म्हणा.
हा येतो मी, दहा पंधरा मिनिटात येतो.
एवढा टाइम काय करायचा?
या, लयच अर्जंट आहे काय?
हा ना, आता पहा ना किती वाजू राहिले. एवढ्या रात्री मी तुम्हाला,
हा साडे दहा वाजले, तुम्ही पा पावणे अकरा वाजले.
अहो पण एवढ्या रात्री मी तुम्हाला काय बोलत असेल तुम्हाला माहिती ना.
हा म्हणूनच म्हणलं येतो.
बरं या मग. ठेवू का?
हा निघतो मी.
हं. बरं झालं बाई ऐकलं. त्याची बायको त्याला सोडितच नाही, आज मी पण त्याला सोडित नाही. त्याला येऊन तरी एकदा घरी, त्याच्याकडून आज आहे ना करूनच घेते. आले पण बाई. आले आले.
वहिनी,
या ना भाऊजी.
तुम्ही लयच अर्जंट कॉल केला.
अहो तुमचीच वाट पाहत होते मी.
अहो, पण मला आश्चर्य वाटलं ना, वहिनी कधीच फोन नाही करीत.
तुम्हाला माहिती नाही भाऊजी,
काय माहित नाही काय झालं.
मला ध्यान येतं तुमचं.
असं काय, मला वाटलं काय बोलेल.
हं.
अरे
बसा. काही चहा पाणी काही?
नका चहा आता, एवढा पावणे अकरा वाजले.
हा टाइम तर झाला. जेवण केलं का?
हा जेवण केलं, काम चालू होतं, पण त्यात बायको देखत काही जास्त बोलता आलं नाही ना.
काय सर,
मग काय बोलेल का, आता समजून घ्यायचं ना.
कायच काम चालू होतं? म्हणजे काम चालू काम सोडून आले
मग आता पावणे अकराला
कायच बाई.
म्हणजे तसं नाही, तुम समजून राहील तसं.
अहो कधी मध्ये मला काम करत जा लागलं पैसे देईन मी तुम्हाला.
तुमचं काय वहिनी, पैसे घेईन का तुम्ही?
हम्म.
फुकट करून घेईन ना मी.
हा नाही हो, तसं नाही म्हणा.
हा त्या कामाला कुठं पैसे मागत कोणी?
तुम्हाला माहिती मानावर दारुडाच, त्याला काही माझ्याकडे इंटरेस्ट आहे का?
हा म्हणून नाही ना.
मग ते सारखं कारण खाय, कुठं कोणाची पार्टी खाय, कुठं लग्नाला जाय. मग तुम्ही जर मग काम केलं ना मी तुम्हाला पैसे देईन लागलं.
मी रोज करेन तुमचं काम.
नाही रोज नाही, असं घंटा दोन घंटे आले ना.
आ, रोज म्हणजे रोज दहा पंधरा मिनिटं, घंटाभर, अर्धा तास असं.
हा हा मग करशाल का?
हा लगेच तयार आहे. काढू कपडे?
हा काय?
कपडे काढू.
हो थांबा ना.
तुमचं काम करायचं ना.
अहो भाऊजी थांबा तुम्ही, लगेच पुढं अजून कोणी येईल नाही.
हो पण मग एकदा काम करून मोकळं.
हम्म.
परत कोणी आलं तर मग आदुरत राहील.
बरं मग, पण मग नुसते दाबायचे किती घ्यायच्या?
नुसतं दाबायचे.
हां.
तुम्हाला सांगितलं नाही मी तुमच्यासाठी फुकट दाबी तुम्ही बस.
हा, फुकट नाही मला, फुकट नको. तुमचं कसं आहे, मग एका दिवसचं नाही ना, मला रोज लागल.
हो अहो लोक पैसे देते, तुम्ही उलटे पैसे मला देऊ राहिले.
मग
उलट मग किती आनंद पाहिजे मला का तुम्ही म्हणल्या म्हणल्या मग काम करू राहिले.
काय? बरं, एक दाबायचे किती घ्यायच्या, दोन दाबायचे किती घ्यायच्या?
नाही दोन्ही दाबेन मी, एक नाही.
पण मग पैसे मला सांगा ना तुम्ही.
हम्म, आता तुम्ही लय जागा झाले, द्या घ्यावंच लागेल का?
हा, फुकट नको मला कोणाचं काही नाही का. माझ्याकडे एवढा पैसा पाणी आहे सगळे, मग काय करायचं त्याचं?
बरं जाऊ दे, हजार रुपये दे घेईन मी दाबाचे.
दोन्ही दाबायचे हजार.
हा
घंटाभर, एक घंटा, दोन घंटे.
तुम्ही जाऊ लोक म्हणसाल का बंद करू नका दाबाचे तोपर्यंत दाबीन मी. मला काय तुम्ही पैसे देणार आहे.
मला माहित होतं भाऊजी, तुम्हीच करशा नाही काम.
आता मी तर म्हणून राहिलो वहिनी मी फुकट दाबितो, पण तुम्ही नाही ऐका ना.
अहो मी माझ्या नवऱ्याला म्हणत राहते, तुम्हीच दाबा, काय लोकांना पैसे द्यायचे, पण ते ऐकतच नाही.
अहो दहा रुपयाला राहते त्याला सूद नाही, मग कस काय दाबीन तो?
हा मग असंच झालं.
ऐका ना वहिनी, झालं मग कोण माग जायचं दाबाला?
काय? कुठं? मागं नाही, इथं काय अडचण, इथं चांगलं आहे ना.
मग मग तेल लावून दाबायचे का कसे?
म्हणजे
मग काय दाबायचे?
तेल लावून?
मग
तेल लावून नाही, माझ्या कसं दाबितो, हाताने दाबा फक्त, म्हणजे कसं मग बरं वाटेल मला जरा.
कसं हाताने दाबायचे ना?
हा,
हो चालेल ना मग काय, पण मग मागच्या रूममध्ये चला भाऊ.
मानावराचे ना मनगट दुखून जाते फार दाबू दाबू, ते दाबतच नाही.
हा नाही नाही मला सवय आहे बा, मी आता पा कशी.
हा, तुमच्या मनगटात गंज बळ आहे हो.
मग
मग दाबशाल का तुम्ही रातभर?
हा रात्रभर.
अहो असं ना, मला नुसतं असं अंग असं सणसण करू राहिलं मग.
रात्रभर पण तुम्ही दम मारला पाहिजे ना.
मला असं वाटतं कोण कच कच दाबवलं की.
अहो पण मग तुम्ही दम मारसान रात्रभर कोणी दाबित का?
अहो मी रातभर नाही, मला तुम्ही असं सारखं दाबी ना तर दम मारेन मी.
अहो पण मग रात्रभर कोणी दाबित का?
अहो लय फटफट करेल, काय सांग.
अहो लय दुकान परत दाबल्यावर.
काहीच नाही होत, मी रोजच्या गोळ्या खाते, फनफन करू नुसते. असे दाबा तुम्ही तेव्हा मला बरं वाटेल.
अहो मी दाबणारच आहे, पण मग तुम्ही पहा भाऊ तकलीफ झाली तर परत नाही करू.
हे बाबा तुम्ही ना दाबायला संकोच करू नका, मी तुम्हाला पैसे पण देऊ राहिले का नाही?
मग त्याच्यामुळेच ना जाऊ द्या ना, तुम मी दाबलं आणि तुम्हाला बरं वाटत असले तर काय अडचण आहे?
मग मी तेच म्हणते. कसं आहे तुमची तब्येत बिब्येत आहे जरा, तुम्ही दमून नाही खायची नाही का, त्याच्यामुळे.
हा ना मग काढू कपडे दाबून द्यायचे ना तुमचे.
हां इथं इथं नाही, मागं जाऊ ना.
मग माग मी तर कावाचं म्हणून राहिलो तुम्हाला मागं चालू.
हं? हा पण मग नाही मग.
इथं परत तुमचा आवाज इवाज आणि रात्रभर दाबाचे म्हणलं काय?
हा ते बी नाही.
बेडरूम असेल ना तुमचा मागं?
आहे मग बेडरूम आहे.
म्हणजे मस्त गादी गिदी का?
आहे ना, गादी आहे, पलंग आहे.
मग काय रात्रभर पण ते येणार नाही ना?
नाही आता ते काय ते आता अकरा वाजले.
त्यानं त्यानं जर आपल्या दरवाज्यातून आवाज ऐकला, मी दाबतो तुम्ही जर आरडाओरडा करायला लागले किंवा तकलीफ होतीच ना दाबा त्यामुळे.
मी एवढं घाल दाबायचं, थोडं हळूहळू दाबा.
हळूहळू दाबू का?
हा
पाय भाऊ, तुम्हाला जसं वाटत तसं.
म्हणजे
लय ओढ येतो, लय दाब येतो, काचा कस काचा कस.
हा
हो, तुम्हाला पहा सहन झालं तर मग पाहा, नाही तर मग
अहो नाही हो, मला गरजच आहे. काय सांगू भाऊजी, मला असं नुसतं अंग भरू भरू
मग रोज रोज दाबायला तुम्ही.
मी रोज दाबायला येते, पण माझ्या नवऱ्याला आता लय कंटाळा, त्याच्या लय जीवावर येतं आता.
अवघडच आहे मग तर.
आणि कोणाला सांगा लोक कसे
नाही पण मग मै बायको नाही असे रोज दाबून देत मला.
मग
या असं दोन चार दिवसाला म्हणते.
अहो रोज दाबल्या शरीराचा व्यायाम होतो, रक्तवाहिनी चांगली राहते.
नाही ते दुखत आहे. नाही नाही, तिला काही काम राहत नाही ना, ती शरीराला असं हे होईल काय म्हणतो चंद्र.
हम्म शेंदडा हा नाही हो, मी पाहा किती ताप पडे तुम्हाला माहिती आहे, मला रोज वावरात कामाला जावं लागत.
हा दाबलं की लय ओरडत नाही. मला मला तर कामाला वाटलं तुम्ही म्हणते का रोज दाबं रात्र.
रोज दाबा लागत, मला रात्रंदिवस दाबलं तर चांगलं ते. मी त्या दिवशी शेतात दाबायला लावलं मला.
बरं चला आता मला दम नाही का तुमचे दाबाचेच मला.
चला मग मागं येतं मग आहे की नाही.
चला बरं. नाही थांब, इकडं कपडे काढू का?
हप्ताच काढा, पॅन्ट राहू द्या. चला.
वा वा, लय भारी तुमचं पाठीमागं.
हा इकडं मस्त आहे माझं.
वा वा, लय मोठं. वा वा, लय भारी हो.
आवरा बरं, करा सुरू.
वा ना पलंगावर वा ना.
ऐका ना.
हा हम्म.
हम्म.
द्या हातात, तुमच्या हातात द्या ना आता दाबायला.
हा एक एक दाबा, दोन्ही संगच कसं काय?
हम्म.
आधी एक दाबा मग एक दाबा. ऐ ग भाऊजी हळूहळू, अहो हळू ना. अयो तुमचा हातलेच भारी हो, मस्त दाब येतो तुम्ही. अगं बाई ग. हा
हा पाय बरं.
हा भाऊजी.
हा, हातात बसते पण तुमच्या.
हा मग ओ लय लयच भारी वाटू राहिलं भाऊजी.
वा वा, मला वाटलं बसत आहे की नाही हातामध्ये.
माझ्या नवऱ्याला असं दाबताच नाही येतो.
नाही पहा बरं, आता कसं वाटत.
ऐ ग. आ अरे बापरे. ओ एकच का आता दोन्ही दाबा ना, दाबा दोन्ही दोन्ही संगत दाबा.
हम्म.
ऐ ग. आ आ
सांगाच कस काय दाबू, एक एक का दाबा लागेल ना.
अरे लय मस्त वाटू राहिलं हो भाऊजी. मला तर असं वाटू राहिलं तुम्हाला अजून दोन चार हजार वाढून द्या.
हम्म. हा मी तर फुकट दाबायला तयार आहे.
हो ना. अगं बाई ग. ऐ ग. ऐ ग. आ
तू खाली बैस. हा पाय दाखायचे. ठीक आहे. पाय. हम्म.
मांडीवर घ्या एक असा.
हम्म. हम्म.
ऐ ग भाऊजी. आ लयच मस्त दाबीत हो तुम्ही. असं वाटू राहिलं जसं लगे असं मस्त झोप मग.
अहो तुम्ही पहिले मला काय म्हणे का मी दाबाचे पैसे देतो, मला थोडं अलगच वाटलं होतं.
हं. अहो मला दाबल्याशिवाय झोप येत नाही ना.
मग तुम्ही मला बे बेडरूम मध्ये आणले आणि पाय दाबायला लावून राहिले.
हा हा दोन्ही संगत दाबा भाऊजी.
काय तुम्ही वहिनी. आणि मला वाटलं तुम्ही म्हणे मग दोन्ही दाबायचे किती घेता.
म्हणजे
अहो मला जरा अलगच वाटलं होतं. तुम्ही कुठं म्हण अहो तुम्ही म्हणायचं ना का मी पाय दाबायचे पैसे, तरी म्हणलो पाय दाबायचे कोणी पैसे देत का?
अहो हे दोन्हीच ना मग दोन नाही घे. मग त्याच्यामुळे मी तुम्हाला आधीच म्हणले की मी दाबाचे पैसे देईन तुम्हाला.
हा ना.
दाबा ना, लय भारी वाटू राहिलं. अगं बाई गं, अगं बाई लयच मस्त आहे होय तुमच्या.
आहे ना, मी फसलो ना पण.
काय ना?
मला वाटलं दाबायचे बुवा तुमची दोन्ही.
काय खूप येडे का भाऊजी तुम्ही? म्हणजे दोन नाही तर चार आहे का हे?
अहो पण पाय नाही ना. बस का आता?
दाबा कसं का आता दोन हजार देणार आहे मी, दाबा.
नका. नका आता नाही.
म्हणजे
एक तर फसलो मी, तुम्ही सांगितलं नाहीच तुम्ही दाबाचं.
तुम्ही त्याला कपडे काढून तयार झाले होते.
आणि मग तरी तुम्ही सांगा ना.
मला वाटलं लय दाबी का ना आता.
बस आता.
बरं जे तुमचे हजार रुपये घेऊन जा मग.
आता नाही येणार मी रोज रोज.
कोण?
जाऊ वेळ भेटत जाऊ येईल.
तुम्ही लय मी लगेच घंट्यावर रोज येईन म्हणे.
जाऊ दे आता ते तुम्ही पाय दाबायला जाऊ राहिले.
जाऊ द्या मग, मी पाहिन ते शिरप्याला दाबायला येईल.
कोणाला सांगा.
शिरपा येईन कोणी येईन माहिती का?
आजचे द्या पैसे हजार रुपये चला.
फोन पे करते मी तुम्हाला.
हा.
फोन पे माहिती कॅश आहे.
असं पोरं बोलायचा काही काम असलं तर.
म्हणजे हा
हा? आणि दाबून द्या काही करते तू.
बरोबर. यांना काय वाटत काय माहिती या लोकांना. दाबून नाही म्हणजे काय आता? हे काय लोकांचे विचार आहे देवा. मी काय म्हणले, मग दोन्ही दाबाचे पैसे घे बाबा. आता मला रात्री दाबल्याशिवाय झोप येत नाही, मानावर कंटाळा करतो. मी म्हणलं पैसे जाऊ गेले पण मग दाबून तर निघल. आणि याच्या डोक्यात दुसरीच किडे होते वाटतं. तो म्हणतो का मी कपडे काढून दाबतो आणि मी फसलो येऊन. आणि जाय मग तिकडंच फसला तर. आज झाली याची हाऊस.